नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिव अष्टकम स्तोत्र मराठी अर्थासहित बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. भगवान शंकराच्या स्तुतीसाठी अनेक अष्टकांची रचना झाली आहे. शिव अष्टक, लिंग अष्टक, रुद्र अष्टक, बिल्व अष्टक अशा नावांनी ती प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये शिव अष्टकाला विशेष महत्त्व आहे. शिव अष्टकांची संख्याही कमी नाही. श्रीमद शंकराचार्यांनी शंकराच्या स्तुतीपर हे भावपूर्ण रसाळ स्तोत्र भुजंग प्रयात वृत्तात रचले आहे. शिवाच्या प्रिय शिवाष्टकम स्तोत्राचे पठन आणि श्रवण केल्याने माणसाची प्रत्येक वाईट परिस्थितीतून लवकर सुटका होते. शिवाची ही स्तुती श्रावण महिन्यात केल्याने दुर्भागी व्यक्तीलाही भाग्यवान बनवते अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रभुं प्राणनाथम विभुं विश्वनाथम जगन्नाथनाथम सदानंदभाजम भवद्भूतेश्वरम भूतनाथम शिवं शंकरम शंभुमीशानमीडे. अर्थात जो शक्तिमान आहे, जो सर्वांच्या जीवन जीवनाचा स्वामी आहे, जो सार्वभौम आहे, जो जगाचा स्वामी आहे, जो विष्णूचा स्वामी आहे, जो सदैव परमानंदात निमग्न आहे, सध्या असणाऱ्या तसेच होऊन गेलेल्या आणि पुढे होणाऱ्या सर्व प्राण्यांचा नाथ असलेला अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. जगाचा हरीचा जनचाही स्वामी, असे शक्तिशाली निसम्राट नामी, उद्या आज पूर्वी जीवांच्या धन्याला स्तुती अर्पितो मी शिवा ईश्वराला. गले रुंडमालम तनौ सर्पजालम महाकालकालम गणेशादिपालम जटाजूट गंगे तरगंगे विशालम शिवम शंकरम शंभू मीशानमिडे. अर्थात ज्याच्या गळ्यात कवटांची माळ आहे, ज्याच्या अंगाभोवती सापांचे जाळे आहे, जो काळाचा संहार करणारा महाकाल आहे, जो गणेश इत्यादींचा पालक आहे, ज्याच्या मस्तकावरील केस गंगेच्या लाटामुळे विस्कटलेले आहेत, अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. यमा मारितो पोषितो जो गणांना, शिरी शुभ्र लाटा जटाही टिकेना, शुभ्र लाटा गंगेच्या लाटा, तनु सर्प वेढी गळा मुंड माळा, स्तुती अर्पितो मी शिवा ईश्वराला.
मुदामाकरं मंडनं मंडयन्तं महामंडलं भस्मशुषाधरं तम अनादि ह्यपारं महामोहमारं शिवं शंकरं शंभुमीशानमीडे. अर्थात जो सर्व जगभर आनंद पसरवतो, जो विश्वाला अलंकृत करतो, जो स्वतः अगाध ब्रह्मांड आहे, जो राखेने स्वतःला सजवतो, जो आरंभहीन आहे, ज्याला पारावार नाही, जो सर्व प्रकारची आसक्ती दूर करतो, अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. अलंकार जो भूषणा देत हर्षा, जगा पूर्ण ब्रह्मांड स्वर्गांग रक्षा, सजे आदी ना अंत पारावराला, स्तुती अर्पितो मी शिवा ईश्वराला. वटाधो निवासं महाहट्टवासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शंकरं शंभुमीशानमीडे. अर्थात जो वडाच्या झाडाखाली राहतो, ज्याचे हसणे उत्फुल्ल आहे, जो मोठ्या पापाचा नाश करतो, जो सदैव तेजस्वी आहे, अशा पर्वताचा स्वामी, गणांचा प्रमुख, देवांचा नेता असणाऱ्या कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. खळाळे हसू पापनाशी जनांचे, वडाखालती वास तेजे सदाचे. गिरीशा गणेशा सुरेशा महेशा, स्तुती अर्पितो मी ईश्वर मी उमेशा. गिरींद्रात्मजास गहितार्धदेहं गिरौ स्तंतितं सर्व सर्वतापहनगेहं परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शंकरं शंभुमीशानमीडे. अर्थात ज्या गिरिजा गिरिजाच्या कन्येने अर्धे शरीर स्वतःच्या शरीरात सामावून घेतले आहे, जो पर्वतामध्ये राहतो, जो नेहमी दुर्दैवी जनांसाठी आसरा आहे, जो परमात्मा असून ब्रह्मा आदी देवांना पूज्य आहे, अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. असे पूज्य ब्रह्मा गिरिधाम ज्याला, सदा आसरा दुःखितांना उमेला, समावून अंगी परब्रह्म झाला, स्तुती अर्पितो मी शिवा ईश्वराला. कपालं त्रिशूलं कराभ्यां द दधानं पदांभोजनम्राय कामं ददानं बलिवर्धनायं सुरानं प्रधानं शिवं शंकरं शंभू मीशानमिडे. अर्थात ज्याच्या दोन हातात कवटी आणि त्रिशूळ आहे, जो आपल्या पदकमळावर शरण असणाऱ्या इच्छिलेले सर्व देतो, बैल ज्याचे वाहन आहे, जो देवांमध्ये सर्वोच्च आहे, अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. करी दोन मुंडान मिडे धरितो मेढे त्रिशूल. पदी नम्र होतो हवे सर्व देतो, जया यान नंदी जैसा बैला झाला, स्तुती अर्पितो मी शिवा ईश्वराला. शरच्चंद्रगात्रं गणानंदपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेश मित्रं अपर्णाकलत्रं सदा सच्चरित्रं शिवं शंकरं शंभुमीशानमिडे. अर्थात ज्याचा चेहरा शरद ऋतूतला चंद्रासारखा आहे, जो गणांच्या आनंदाचा विषय आहे, ज्याला तीन डोळे आहे, जो शुद्ध आहे, कुबेराचा मित्र आहे, पार्वती ज्याची पत्नी आहे, ज्याची शाश्वत वैशिष्ट्ये आहेत, अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. शरच्चंद्रासा चेहरा मोदभूताम कुबेरा सखा सच्चरित्र विशिष्टा उमेचा पती तीन चक्षु जयाला स्तुती अर्पितो मी शिवा ईश्वराला. हरं सर्पहारं चिताभूयहारं भववेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसंतं मनोजं दहंतं शिवं शंकरं शंभुमीशानमिडे. अर्थात जो सापांची माला धारण करतो, जो स्मशानभूमीत हिंडतो, जो साक्षात ब्रह्मांड आहे, जो वेदांचे सार आहे, ज्याला कोणताही विकार कधीच स्पर्श करीत नाही, जो स्मशानात वस वस्ती करतो, ज्याने मदनाला जाळून टाकले आहे, अशा कल्याणकारी ईश्वराची, शंकराची मी स्तुती करतो. अनगास जाळी बधेना विकारा, स्मशानी वसे जो असे ब्रह्मसारा, स्मशानात हिंडे गळा सापमाला, श्रुतिसार त्या वंदितो ईश्वराला. स्तव यः प्रभाते नर शूलपाणेः पठेत सर्वदा भर्गवानुरक्तः सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्र समासाद्य मोक्षं प्रयाती. अर्थात नेहमी सकाळी जो मनुष्य त्रिशूळ धारण करणाऱ्या भगवान शिवाची भक्तिभावाने प्रार्थना करतो, त्याला कर्तव्य दक्ष पुत्र, चांगली संपत्ती, चांगला मित्र, जीवनसाथी, फलदायी जीवन आणि मोक्ष प्राप्त होतो.
सकाळी सदा भक्तीने वाचत आहे, शिवाची स्तुती जो तया लाभत आहे. गुणीपूत सन्मित्र संपत्ती पत्नी, मिळे मोक्ष आयुष्य जाही पुलोनी. तर.